महाराष्ट्राच्या इतिहासात आजचा दिवस ठरला सुवर्ण बुधवार. नक्षलवाद्यांचा सर्वात मोठा मोस्ट वॉन्टेड भूपती साठ सहकाऱ्यांसह मुख्यमंत्र्यांसमोर शरण आणि वैरागसह पाच पोलीस ठाण्याच्या सुसज्ज इमारतींचेही झाले उद्घाटन. महाराष्ट्र पोलीस दलाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्याजोगा आजचा दिवस ठरला आहे. एकाच दिवशी नक्षलवादी चळवळीतील सर्वात मोठा आत्मसमर्पणाचा सोहळा आणि सोलापूर जिल्ह्यातील वैरागसह पाच नवीन पोलीस ठाण्यांच्या सुसज्ज इमारतींचेही लोकार्पण पार पडले. विशेष म्हणजे ज्या मान्यवरांच्या हस्ते वैराग पोलीस ठाण्याचे उद्घाटन झाले, त्याच मान्यवरांच्या उपस्थितीत नक्षलवादी इतिहासातील सर्वात मोठे आत्मसमर्पण पार पडले. सहा कोटी रुपये बक्षीस घोषित असलेला मोस्ट वॉन्टेड नक्षलवादी भूपती यांनी आपल्या साठ सहकाऱ्यांसह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केले. नक्षली इतिहासातील ही सर्वात मोठी शरणागती ठरली असून हा दिवस महाराष्ट्र पोलिसांसाठी एक गौरवशाली क्षण ठरला आहे. ऐतिहासिक आत्मसमर्पणाचा कार्यक्रम पार पाडून सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वैरागसह जिल्ह्यातील पाच पोलीस ठाण्यांच्या नवीन इमारतीचे ई उद्घाटन बटन दाबून करण्यात आले. सुमारे साडेचार कोटी रुपये खर्च करून वैराग पोलीस ठाण्याची इमारत अत्याधुनिक सुविधांसह सुसज्ज बनवण्यात आली आहे. वैराग शहरातील सर्वात आकर्षक इमारत म्हणून ती लक्ष वेधून घेत आहे. वैराग पोलिसांनी या दिनाचे औचित्य साधून सकाळपासूनच आकर्षक रांगोळ्या, आकर्षक मांडव सजवून पाहुण्यांचे स्वागत केले आणि उद्घाटनाचा सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी वैराग नगरपंचायतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विद्या पाटील, वैराग प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी एकनाथ निरगुडे, वैरागचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, मराठा योद्धा कपिल कोरके, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण सावंत, नागनाथ वाघ, वैजनाथ आदमाने, इस्माईल पटेल, रामकृष्ण लोखंडे, अमोल शिंदे यांच्यासह पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव आणि सर्व पोलीस कर्मचारी तसेच सर्व गावातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.